Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी ऋतुजा. Nagar news twenty फोरच्या बातमीपत्रात आपले स्वागत.
अन्नधान्य वितरण कार्यालयाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर, भोवते मॅडम कारभार सुधारा, संतप्त नागरिकांची मागणी. नगर शहरामध्ये अन्नधान्य वितरण कार्यालयाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आलाय. अनेक गंभीर तक्रारी समोर येत आहेत. अन्नधान्य वितरण कार्यालय कुठे आहे असा सवाल नागरिक उपस्थित करतायत. अन्नधान्य वितरण कार्यालयामधून गोरगरीब नागरिकांसाठी अन्नधान्य मिळते, परंतु सण उत्सवासाठी मिळणारे धान्य अद्यापही गरजू नागरिकांना मिळालेले नाही. तसेच ऑनलाईन रेशन कार्डचेही सर्व्हर डाऊन असते. दिवस दिवस ऑनलाईनची प्रोसेस होत नाही. अन्नधान्य वितरण कार्यालयातील अधिकारीही नागरिकांना दाद देत नाहीत. पराग बिल्डिंगमध्ये असणारे कार्यालय राज्य उत्पादक शुल्क कार्यालयाच्या समोरील इमारतीमध्ये झाले खरे, परंतु हे नागरिकांना माहीतच नाही. त्यामुळे अन्नधान्य वितरण कार्यालय कुठे आहे असा सवाल नागरिक उपस्थित करतायत. अन्नधान्य कार्यालयाच्या बाहेरील बाजूस दर्शनी भागात नागरिकांना दिसेल असा बोर्ड लावणे अपेक्षित आहे, परंतु सर्व नियम धाब्यावर बसवून शहर विभागाच्या पुरवठा अधिकाऱ्यांकडून कार्यालयाचा कारभार सुरू असल्याचे समोर आले आहे. याबाबत नागरिकांच्या अनेक गंभीर तक्रारी येत आहेत. पुरवठा अधिकारी भोवते मॅडम यांनी कारभार सुधारावा अशी मागणी होत आहे. तर जिल्हाधिकाऱ्यांकडे नागरिक आणि सामाजिक संघटना तक्रार करणार आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.